नमस्कार मी किरण ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत बसपा ठाणे जिल्हा प्रभारी कल्पना किरतकर यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांचा राष्ट्रवादी शरद पवार गटात जाहीर प्रवेश बहुजन समाज पार्टी ठाणे जिल्हा प्रभारी कल्पना किरतकर यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटात आज जाहीर प्रवेश केला गुरुवारी बावीस तारखेला जिल्हाध्यक्ष डॉक्टर वंडारशेठ पाटील यांच्या उपस्थितीत डोंबिवलीत हा प्रवेश करण्यात आलाय डोंबिवलीतील राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाचे ज्येष्ठ नेते डॉ वंडार पाटील यांच्या गोळवली येथील जनसंपर्क कार्यालयात हा जाहीर प्रवेश करण्यात आलाय यावेळी कल्पना किरतकर रवी बनसोडे रवी किरण बनसोडे मनोज किरतकर सुनील चव्हाण सुरेश पवार सुरेश कुशाळकर रवी बागुल उमेश पवार जयंत बनसोडे संतोष पवार राहुल मोरे रवी मोरे मिहिर चव्हाण राजाराम बनसोडे अॅडव्होकेट किरण कांबळे मीनाताई गायकवाड राजश्री डोईफोडे रिया बनसोडे अण्णासाहेब रेवगुडे गणेश मंगेश जाधव गणेश शिर्के रोहित इंगळे शिवाय अनेकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटात जाहीर प्रवेश केला यावेळी जिल्हाध्यक्ष डॉ वंडार पाटील म्हणाले की पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी अनेक वर्ष पक्षाच्या माध्यमातून समाजकार्य केली आहे पवार यांचे समाजकार्य पाहून आणि पक्षाचं काम पाहून आज बहुजन समाज पार्टीतील अनेक पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटात जाहीर प्रवेश केला प्रसंगी कल्पना किरतकर यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटात ठाणे जिल्हा कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे कल्पना किरतकर म्हणाल्या की कि माझे पती स्वर्गीय दयानंद किरतकर यांनी बहुजन समाज पार्टीत अनेक समाजकार्य केली आहेत त्यांच्या कार्याची दखल फक्त बसपानेच नव्हे तर इतर अनेक पक्षांनी सुद्धा घेतली अनेक वृत्तपत्रातूनही त्यांच्या कार्याची दखल घेतली गेली आहे त्यांचं काम पाहून मी समाजकार्य करत आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार या पक्षात मला समाजकार्य करण्याची नक्कीच संधी मिळणार आहे यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट डोंबिवली विधानसभा अध्यक्ष भालचंद्र भाऊ पाटील राजेश शिंदे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज ठाणे डोंबिवली महाराष्ट्र अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी न्यूज धन्यवाद राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश करण्याचा माझा हेतू एकच आहे की आपल्याला काम करायचं आहे तळागाळ लोकांना बोचायचा आणि त्याच्यासाठी आम्हाला आज एक खंबीर नेतृत्व मिळालं आणि आजपर्यंत शरद पवारांनी हेच कार्य केलेलं आहे त्यांनी स्वतः मोठं बनण्यापेक्षा लोकांना मोठं बनवलेलं आहे आणि प्रत्येक म्हणजे तरुणांना त्यांनी रोजगार मिळवून दिलेला आहे प्रत्येक तरुण जो आहे त्याच्या पाठीशी उभं राहून त्याला त्याचं कार्य करण्यासाठी जो मोरल सपोर्ट असतो तो त्यांनी दिलेला आहे आणि हे मी बघितलं आणि त्याच्यामुळे मला शरद पवार गटाबद्दल पहिल्यापासून आत्मीयता होती की हे आपल्यासाठी काहीही करू शकतात कुठलाही काही आपल्याला प्रसंग आला तर आपल्यासाठी हे हे मी आता हा पक्ष जो निवडलेला आहे तर आपल्या पाठीमागे हे खंबीरपणे उभे राहतील आणि ह्या आपल्याला फक्त हा जो पक्ष जो आहे हा पक्ष पण नेहमी म्हणजे पुरोगामी विचारसरणीचा आहे आणि त्याच्यामुळे हा मनाला जास्त भावला आणि त्याच्यामध्ये जे जिल्हा अध्यक्ष आमचे आहेत त्यांनी पण हा त्यांचं व्यक्तिमत्व बघा खूप चांगलं आहे त्यांनी आम्हाला कायम सपोर्ट केलेला आहे आणि यापुढे पण मी तुम्हाला कुठल्याही त्या सपोर्ट करेन असं सांगितलं त्यामुळे मी या पक्षामध्ये सपोर्ट केला आणि माझ्यासोबत जे जे आमचे का बसपाचे कार्यकर्ते होते ते देखील माझ्यासोबत या पक्षामध्ये आलेले आहे पण त्यांचे सर्व कार्यकर्ते जवळजवळ दोनशे ते अडीचशे कार्यकर्ते पुरुष करायला सकाळी येणार होते पण काही कारणास्तव आमच्या प्रदेश अध्यक्ष जयंतराव पाटील साहेबांना थोडस काम निघाले का मुले त्याही सांगितलं का तुम्ही प्रवेश करून घ्या मला सांगितला मग त्याच्यामुळे आज इथे काही लोक मुंबईला गेलेत परदेशला गेलेले आहेत काही लोक अजून जात आहेत मग काही लोकांना जे उपलब्ध झालेत मी ताईंना फोन करून सांगितला का तुम्ही इकडेच या आपल्या ऑफिसमध्ये जिल्हा ऑफिसमध्ये आपण सर्वात प्रवेश करून घेऊ तर ते जवळजवळ साठ सत्तर कार्यकर्ते इथे आलेले आहेत ते आणि अजून कार्यकर्ते सर्व शंभर सवशे कार्यकर्ते जवळजवळ इथे आहेत बाहेर पण तर ह्या लोकांनी सर्वांनी येऊन त्या पवार साहेब राष्ट्रवादी साहेब पक्षामध्ये ज्याही प्रवेश केला त्याबद्दल मी त्या लोकांना सर्वांचा कार्यकर्त्यांचा अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो पवार साहेब ह्या पक्षामध्ये ह्या लोकांनी जो निवडला पक्ष आहे त्याचं कारण असं आहे की पवार साहेबांच्या पक्षामध्ये गेलेल्या लोकांचा सर्वाधिक कुठलाही काम होत ना असं प्रत्येक काम होत असतो आणि म्हणून ह्या ह्या लोकांना तो पक्ष कार्यकर्त्यांना आवडला आणि त्याच्यामुळे ज्या लोकांनी त्या पक्षामध्ये प्रवेश केला त्यांचे कुठलाही काम काही असेल तो काम आम्ही सर्व करून देऊ पवार जवळ जायचं असेल तिथे घेऊन जाऊन तो पक्ष आम्ही काम त्यांचं करणार जयेंद्रराव पाटील आमचे काम करतील ज्या जिल्हा पातळीवर जो काही त्यांचं काम असेल तो सर्व काम मी स्वतः जाऊन करीन त्यांचं अशी त्यांना त्यांना माझ्या जवळ शब्द देतो त्यांना